बालाजी देडगाव येथे दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नेवासा तालुक्यात बालाजी देडगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व दत्त मंदिर ट्रस्ट देडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दत्त दिगंबर जन्मोत्सव सोहळा विविध धार्मिक उपक्रमाने मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. जन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी हरिभक्त परायण गाथामूर्ती सुखदेव महाराज मुंगसे यांचे कीर्तनरूपी सेवा लाभली. मृदुंगाची साथ संदीप नांगरे सर यांनी दिली, तर हार्मोनियमसाठी पांडुरंग महाराज रक्ताटे यांनी साथ दिली. तर बालाजी भजनी मंडळाच्या वतीने शिवाजी मुंगसे, शिवाजी तांबे, भावड्या मुंगसे, वसंत नांगरे, सुभाषराव मुंगसे, मुरली म्हस्के, जनार्दन तांबे, नवनाथ महाराज तांबे, आसाराम पाटील मुंगसे आदींनी गायनाची साथ दिली. यावेळी दत्त दिगंबराची महाआरती करण्यात आली. तर आलेल्या महिलांनी पाळणा गीत म्हणत पाळणा हलवत दत्त जन्माचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दत्त मंदिर ट्रस्टच्या वतीने आलेल्या भाविकांना चेअरमन अरुण बनसोडे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सोपान मुंगसे, उद्धव नांगरे, महेश वांडेकर, दिलीप देवा तांदळे, दीपक लाड, मधुकर देवा तांदळे, शुभम दीक्षित, संदीप मुंगसे, गणेश मुंगसे, भाऊसाहेब तांबे, राजेंद्र कदम, अरुण वांडेकर, योगेश काजळे, प्रदीप काजळे, रोहन म्हस्के, अस्लम पठाण, गणेश चांगदेव मुंगसे, शुभम तिडके, साजिद शेख, अजय अंधारे आदी विश्वस्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून अनमोल कष्ट घेतले. यावेळी सोपान मुंगसे यांनी जी नाईन मराठी चोवीस तासशी बोलताना आपली मुलाखत दिली. संपूर्ण माहितीसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.
आज सालाबादप्रमाणे बालाजी देडगाव येथे दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्सवात अ, पार पडलेला आहे. गेली साठ वर्षापासून हा सोहळा संपन्न होत आहे. आमच्या पूर्वजांपासून हा सोहळा चालत आलेला आहे आणि तो आता पुढे आम्ही त्याची परंपरा चालू ठेवलेली आहे. मोठ्या धार्मिक अ, उत्सवात हा कार्यक्रम होत असतो. कीर्तनरूपी सेवा हरिभक्तपरायण सुखदेव महाराज मुंगसे यांनी दिलेली आहे आणि हजारो भाविक अ, महाप्रसाद घेतात तिथं. अ, विविध उपक्रमाने हा जन्मसोहळा आम्ही साजरा आणि अरुण बनसोडे अ, यांच्या हस्ते आरती झालेली आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम अ, त्यांचाच आहे. आलेल्या सर्व भाविकांचे दत्त मंदिर ट्रस्टच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आलेल्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो.
मुहूर्त स्थापन अठराशे एक्केचाळीस साली झालेली आहे आणि त्या साली असणाऱ्या भक्त गाणगापूर इथं जाऊन ही दत्तमूर्त आणलेली आहे. तेव्हा सर्व गावाला आता सुख आणि समाधानकारक मुहूर्त राहिलेले आहे आणि पुढच्या वेळेला अत्यंत महत्वपूर्वक ही मुहूर्त आणि मंदिर नवीन मंदिर तयार होणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी आत्ता जी नाईन मराठी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा.